ये बात न पूछो कैसे हम आजाद हुए कितनी माँ की गोद लुटी कितने घर बर्बाद हुए कितनों ने हंसते हंसते फांसी चढ़कर अपनी जान लुटा दी और बदले में दे दी हमको ये पावन आजादी आजादी के उन दीवानों को मेरा शत शत नमन है मित्रों 15 अगस्त 1947 सत्तेच रोजी भारत आला स्वतंत्र मिला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला त्याच्या सार्वभौमत्वाची जाणीव करून देणारं संविधान मिळालं पुढे स्वदेशी सहकार राष्ट्रीय शिक्षण यासारख्या आदर्शवादी संकल्पनांमुळे भारताने एक गरीब राष्ट्र ते विकसनशील राष्ट्र असा खडतर प्रवास केला याच भारताबद्दल मोहम्मद अली जीना म्हणाले होते की भारतातील विविधता हीच पुढे जाऊन भारतासमोरचं सर्वात मोठं आव्हान ठरणार आहे आणि एकूण दुसऱ्या बाजूला पंडित नेहरूंनी त्यांच्या द डिस्कव्हरी ऑफ इंडिया या पुस्तकात लिहिल्याप्रमाणे पाचशे चाळीस पेक्षा अधिक संस्थानांना आणि कित्येक संस्कृतींना स्वतःमध्ये सामावून घेऊन विविधतेतून एकता अशी ओळख भारताने गेले सत्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याची भारताने गाठल्यानंतर भारताने गाठलेले यशाचं शिखर असेल विविधतेतून जपलेली एकता असेल विचारांचा जपलेला वारसा असेल जपलेली संस्कृती असेल किंवा जगातील सर्वात मोठी लोकशाही असेल या सर्वच गोष्टींमुळे भारतीय स्वातंत्र्य अधिक बोलतो बोलतोय अमेरिकन विचारवंत हिटलर असं म्हणतो की भारतीय स्वातंत्र्याची सत्याहत्तर आरंभ आहे आणि याच क्रांतिकारी पर्वाचं अवलोकन करण्यासाठी मी सुरभी प्रियंका संतोष कुसबे तु तुमच्या समोर उभी प्रथमतः सन्मान्य मंचाला मी प्रणाम करते आणि विषय मांडते स्वातंत्र्याच्या सत्यात्तर वर्षात भारत यांनी काय कमावलं आणि काय गमावलं तर मित्रांनो विषयाच्या सुरुवातीलाच मला सांगाव असं वाटतं द हिंदू या वृत्तपत्रामध्ये द गोल्डन ज्युबली ऑफ इंडिया नावाचा एक आग्रह लेखाला होता ज्या अग्रलेखात असं लिहिण्यात आलं होतं की ज्या कालखंडामध्ये ब्रिटिशांक भारताला स्वातंत्र्य मिळालं अगदी त्याच कालखंडामध्ये ब्रिटिश राजवटीकडून इतर बारा राष्ट्रांना स्वातंत्र्य मिळालं होतं पण त्याच्या पुढे जाऊन भारत यांनी या सत्याहत्तर वर्षात केलेल्या प्रगतीमुळे अवलंबलेल्या ध्येय धोरणांमुळे भारत त्या इतर बारा राष्ट्रांपेक्षा विकसित राष्ट्र म्हणून जगासमोर आलेलं आहे आणि जर मला कोणी विचारलं की या सत्याहत्तर वर्षात भारतीयांनी काय कमावलं तर हे त्याचं उत्तर असेल भारतीयांनी ओसाड झालेल्या जमिनीतून सोनं पिकवण्याचं काम केले ट्रान्सफॉर्मिंग इंडिया ट्रान्सफॉर्मिंग अशा धोरणांमुळे आयात करणारा भारत आता निर्यात करणारा भारत झालाय भारत एकशे तीस देशांची भूक मिटवताना तुम्हा मला दिसतो मग एकोणीशे एक्क्याण्णव के ला केलेलं नवीन आर्थिक धोरण असेल किंवा दोन हजार वीस ला केलेलं नवीन शैक्षणिक धोरण असेल ज्यामुळे भारत त्याच्या आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत चाललेलं आहे एकोणीसशे एकावन्न ला दोन हजार पोहोचलेलं भारताचं वाढलेलं लिंग गुणोत्तर असेल किंवा भारताची बारा टक्केने वाढलेली साक्षरता असेल मग नालंदा तक्षशिला यांसारख्या विश्वविख्यात विद्यापीठांचा नुसतं जगभरात दंका न मिरवता त्यातून आय आय टी एन आय टी एम्स यासारख्या शिक्षण संस्था उभं करण्याचं काम आपल्या भारत राष्ट्राने केले भारताने नील क्रांती हरित क्रांती दूध क्रांती श्वेर क्रांती क्रांती गुलाबी क्रांती इथं पासून ते द मोस्ट राईस प्रोडक्शन इन वन इयर हा किताब मिळणाऱ्या देशापर्यंत भारताने मजल मारली मित्रांनो मग मुळात ज्या काळ मग मुळात आता आपल्याला माहितच आहे की रशिया युक्रेन वादामध्ये भारताने स्वीकारलेली अलिप्तवादाची भूमिका असेल किंवा के पाकिस्तानवर केलेला सर्जिकल स्ट्राईक असेल मग तुम्हाला हे पण माहित असेल ला, पाकिस्तान विरुद्ध दाखवून दिलं होत की भारता भारतीयाला कोणत्याही देशावर वर्चस्व गाजवायचं नाहीये भारत यांचा वर्चस्व वादाला विरोध आहे भारतीयांना शांततेला प्राधान्य द्यायचे आणि अशाच गुणांमुळे पुढे भारत जगात विश्वगुरु म्हणून ओळखला गेला होता मग मित्रांनो मुळात वैष्णव तो ते नये म्हणणाऱ्या गांधीजींच्या भारतात जेव्हा द्वेषाची भाषा बोलली जाऊ लागते सामाजिक न्यायाची परिभाषा म्हणणारे आणि संविधानाचे शिल्पकार असणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या देशात पुन्हा एकदा इन्क्ला देणाऱ्या यांच्या देशामध्ये त्यांचीच पुस्तकं वाचली म्हणून देशद्रोही ठरवलं जाऊ लागतं हो सर्व धर्म समभावचा वसा सांगणाऱ्या निरोजच्या देशामध्ये जेव्हा झुंडीचं होतं मग यशस्वी शिंदे मुलीचं झालेला निर्गुण कोण असेल छत्रपती

येतात प्रत्येक गटाचा वेगळा रंग तयार झालाय हिरवा पिवळा निळा भगवा तेव्हा सत्याहत्तर वर्षात आपण काय गमावलं याचं नव्याने अवलोकन करण्याची गरज आहे असं मला वाटतं मित्रांनो या पुढील कालखंडामध्ये भारतासमोर प्रचंड आव्हानं ध्येय धोरण आहेत त्यापुढे भारताला विजय मिळवायचा भारतातील जात धर्म गरीबी नैराश्य या सर्वांवरती मात करायची आता विषयाचा शेवट करताना मी एवढंच म्हणेन की कि गमवणं किंवा टिकवणं यापेक्षा शाश्वत मूल्यांचा अंगीकार करून राष्ट्राची एकता आणि एकात्मता त्यांचे आश्वासन देणारी बंधुता जपून भारताच्या सुवर्णमय आणि उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करूयात आणि वाईट प्रवृत्तीचा वाईट विचारांचा एकजुटीने सामना करूयात असा आपण सर्वजण स्वातंत्र्य दिनी संकल्प करूयात एवढे बोलून मी ते थांबते आणि विचार मांडत असताना कुठे चुकले असेल तर मला माफ जय